ठाण्याची सकाळ शुक्रवारी एका भीषण अपघात वाराची ठरली. घोडबंदर येथील गायमुख घाटात एका अपघातामध्ये चौदा वाहनांची एकमेकांना धडक बसल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या अपघातात काही वाहनांचा अक्षरशः चुराडा झाला आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून अपघाताचे कारण जाणून घेत आहेत. पथक दाखल झाल्यानंतर त्यांनी चार जणांना ठाण्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल केले, तर काही जण स्वतःहून वेगवेगळ्या रुग्णालयात दाखल झाले. त्यामुळे जखमी व्यक्तींची संख्या जास्त असण्याची शक्यता आहे. दरम्यान या अपघातामुळे गायमुख घाट ते वसई खाडी पुलापर्यंत वाहनाच्या रांगा लागल्या आहेत. गरज नसल्यास वाहन चालकांनी काही वेळासाठी घोडबंदरचा प्रवास टाळावा असे आवाहन पोलीस करत आहेत. घोडबंदर मार्गावरून हजारो जड अवजड वाहने पालघर आणि गुजरातच्या दिशेने वाहतूक करतात. मीरा भाईंदरहून ठाणे आणि नवी मुंबईच्या दिशेने किंवा ठाण्याहून तेथे वसई विरार, मीरा भाईंदर, बोरिवली आणि पालघरच्या दिशेने हजारो हलकी वाहने वाहतूक करतात. या मार्गावर अपघाताचे प्रमाण अधिक आहे, त्यामुळे येथून प्रवास करताना नागरिकांना जीव मुठीत घेऊनच प्रवास करावा लागतो. शुक्रवारी सकाळी या मार्गावर चौदा वाहनांची एकमेकांना धडक बसली. या अपघातात अनेक जण किरकोळ जखमी झाले. घटनेची माहिती पोलीस, वाहतूक शाखा, आपत्ती व्यवस्थापन विभागाला मिळाल्यानंतर पथके घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी चार जखमींना ठाण्यातील खासगी रुग्णालयात दाखल केले, तर काही जण स्वतःहून रुग्णालयामध्ये दाखल झाले. त्यामुळे जखमींची नेमकी संख्या कळू शकली नाही. घोडबंदरहून ठाण्याच्या दिशेने अवजड वाहन वाहतूक करत होते. त्याचवेळी काही हलकी वाहने या मार्गावरून विरुद्ध दिशेने वाहतूक करत होते. अचानक वाहनांचे नियंत्रण सुटल्यानं ही वाहने एकमेकांवर आदळली. अपघातग्रस्त वाहनांमध्ये काही रिक्षा, चारचाकी वाहने आणि टेम्पो यांसारख्या वाहनांचा समावेश आहे. यातील काही वाहनांचा अक्षरशः चुराडा झाला आहे.